Maharashtra crime news आपली बातमीमध्ये स्वागत आहे. अंकोली तालुका मोहोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून तत्कालीन आमदार श्री यशवंत तात्या माने साहेब यांच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत रुपये 1 कोटी 10 लाख निधीतून बांधण्यात आलेल्या श्री भैरवनाथ भक्त निवासाचा लोकार्पण सोहळा माननीय आमदार श्री राजनजी पाटील मालक यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय आमदार श्री यशवंत तात्या माने यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ बाबासाहेब तात्या क्षीरसागर, पंचायत समिती सदस्य श्री अस्लम चौधरी, सदस्या सौ अमेरिका कापसे, बजरंग पवार, रामदास चौरे, माऊली पवार, तुळशीराम पवार, काकासाहेब पाटील, तानाजी पवार, शिवाजी सोनवणे सर, सुनील चव्हाण, हिम्मत पाटील, सरपंच पांडुरंग येळवे, संदीप पवार, प्रशांत बचुटे, शिवराज पाटील, राजू भंडारे, महेश पवार, विशाल पाटील, दीपक मोरे, विकास पवार, सिराज तांबोळी, सचिन पाटील, अंगद भुसे, श्रीकांत शेबडे सह इतर उपस्थित होते.